एक महत्वाची बातमी आहे. रनआउट झालेल्यांना बॉलिंग कशाला करायची आहे असा टोला Amol Kolhe यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांना लगावलाय. पाटलांच्या म्हाडा अध्यक्षपदावरून कोल्हेंनी ही टोलेबाजी केली. काल झालेल्या मंचरमधल्या सभेमध्ये Amol Kolhe यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांना लक्ष्य केलं होतं. अभिनेता असण्यावरून झालेल्या टीकेला सुद्धा कोल्हेंनी सडेतोड उत्तर दिले.
तुम्ही सांगाल मला, डॉक्टर, जो माणूस रनआउट झालाय त्याला कशाला बॉलिंग टाकताय? म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्तीला स्वतःहून जर सांगावं लागत असेल की पद दिलं पण बोळवण करू नका, मला वाटतं जिथं काम बोलायला पाहिजे होतं तर रनआउट झालेल्याला बॉलिंग टाकण्यात काय अर्थ नाही. जेव्हा कोणी तोंड वर करून म्हणतं की आम्हाला अभिनेता नको, नेता पाहिजे, त्यांनी याचं उत्तर द्यावं. अरे 334 वर्ष माझ्या राजाची समाधी दुर्लक्षित होती, 15 वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधित्व करत होतात, का डोळे उघडले नाहीत तुमचे? अरे अभिमान वाटतो स्वतः अभिनेता असल्याचा, उग या पक्षातून त्या पक्षात जात बसत आणि स्वार्थासाठी इकडून तिकडं, म्हणजे चित्रपटामध्ये झाडाच्या माग गाणं म्हणत फिरण्याचा अभिनय केलेला नाही.